वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोटजातींचा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा 15 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं वीरशैव लिंगायत समाजातील सर्व पोट जातींचा दिनांक 15 डिसेंबर रोजी हुतात्मा स्मृती मंदिर इथं 10वा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती स्वागताध्यक्ष डॉक्टर शैलेशकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या वधूवर परिचय मेळाव्यात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरातसह राज्यातील शिक्षित, उच्चशिक्षित व शेतकरी कुटुंबातील लिंगायत समाजातील वधूवर मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. वधूवर परिचय मेळाव्याचं उद्घाटक म्हणून केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री खासदार व्ही सोमण्णा हे उपस्थित राहणार आहेत.
व वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार आहे आणि ह्या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्र, तेलंगणा आणि गुजरात या ठिकाणी जेवढे लिंगायत बांधव आहेत, जेवढे लिंगायत समाजाचे पोट जातीतील वधूवर आहेत किंवा त्यांचे पालक आहेत, त्या निमित्ताने सगळे येणार आहेत. आणि ह्या वधूवर परिचय मेळाव्यास आमचे जगद्गुरू श्री डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी स्वामीजी काशीपीठ व डॉक्टर पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामी श्रीशैलपीठ यांच्या दिव्य सानिध्यात हे वधूवर परिचय मेळावा होणार आहे. आणि ह्या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून व्ही सोमन्ना हे सेंट्रल रेल्वे मिनिस्टर आहेत, यांची उपस्थिती आहे व कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर साहेब यांची प्रमुख उपस्थिती आहे.
या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्रवीण पटणे, डॉक्टर विजय शिवपूजे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सदय्या स्वामी हिरेमठ आदी उपस्थित होते.